जिथं संभाजी महाराजांची समाधी आहे तिथं त्यांना त्यांचा वध करण्यासाठी औरंगजेब ऐलान सोडतो. आणि मग औरंगजेबाला वाटतं की संभाजी महाराज मला शरण आला पाहिजेत, पण संभाजी महाराज शरण जात नाही. आणि मग औरंगजेब चवताळतो. इतके हाल केले, 13 दिवस यांना अन्न खाल्लं नाही, यांचे डोळे फोडले, यांची चामडी सोडली, तरी तो समोर आला नाही. औरंगजेब बेचैन होतो, म्हणतो, अरे बोलो, अरे बोल, तेरी जबान खोलो. तो ओरडला, तो किंचाळला, सच है ना? सेवक म्हणतो, नाही हुजूर, नाही. ये कैसे मुमकिन है, ये नामुमकिन है. दारा शिकोच्या किंकाळ्या अजून माझ्या कानात घुमताय. अरे मुरादची तडफड आमच्या समोर दिसत आहेत, याला कोणी दयेनं मलमपट्टी तर करत नाही. नाही ना हुजूर, जाओ, त्याची चामडी सोला. तो ओरडला पाहिजे, किंचाळला पाहिजे, अरे कुत्त्यासारखा सरपड, जाओ. हुजूर, चामडी सोलता सोलता संभाजीचा प्राण कधी गेला कुणाला कळलं देखील नाही. क्या क्या बोलते आप? मर गया संभाजी? संभाजी मर गया, मर गया संभाजी. हुजूर, संभाजीचं मुंडकं छाटून त्यामध्ये भुसा भरून गावभर मिरवण्याची तजवीज केली आहे. त्याचा मुर्दा वडूजच्या रानात गिधाडा पुढं. खामोश! त्याचा काय उपयोग नाही असत. ताठ मानेनं मरून जिंकला तो. हार आली आमच्या तकदीरमध्ये. जी मिट्टी असली पहाडी राजे पैदा करते, ती भूमी आम्हाला कदापि कदापि जिंकता येणार नाही.